जोरात मार एकच फटका, म्हणजे साल निघते मग.
नाही, इकडं बाथरूमला लय लांब जावं लागत मला. इकडे जाईन मी आता घरी मामीकडे ना.
हम्म. इथे काड्या कशा भरायच्या? लय उंच झाली ती काडी का? थोडं देतो कट.
मम्मी कामाला जाईन का रे?
हो.
घरी कोण राहील मग? आपणच काय?
आपण.
हो का? साहित्य देऊ का तुम्हाला मी खायला?
हम्म.
काय हं. मी देते ना तुम्हाला ऐसं छान छान देते मी.
हे बघ वरती बघ डोक्याजवळ.
अहं. हे बघा खाऊन.
ते ते तिथं
हं.
त्यात किती घाण असेल.
काय घाण नाही आहे, घाण कसली?
काय तू
हे फळ कुणी कुणी खाल्लंय? कुणीच खाल्लं नसन माझ्या मते तरी. आम्हीच खातो. सैतू म्हणता याला. हे बघा.
दिसतंय ना?
दिसतंय ना? कुणी खाल्लं असलं, कुणी ओळखत असलं तर कमेंट करून सांगा बरं का. आम्ही तर लहानपणापासून खातो. आजीकडे आलो का पहिलं बाबाची काठी होती, बाबाची काठी घ्यायची, वरच्या वरच्या पाडायचो आम्ही.
आतमध्ये असं लाल लाल आहे, गुलाबी.
आतमध्ये ना मी झाड घेतलंय, फांटी घेतली, ती लावू आता.
परदीप कुठे? थांबकू थांबकू.
त्याला शेण लावायचं फक्त वरी बुडाला.
इथं ना
हा, वरी शेण लावायचं. ते साल नको द्यायची मग.
लागणच. आणि हे बोललंय ना परदीप आहे ना,
अरे ते साल नका ना, काय नाही चिटकत ते.
हो ना. आणि ती दुसरी एक कुठे?
ते त्याला टाकला काही लागत नाही.
ती नाही लागली तर ती नाही लागली तर है ना.
फाटे हा नको, वर हाण नको डोळा. हा, वर हाण.
कशी लय अशी वरती शेण लावू ना,
हा हा शेण लावायचं.
खाली लावायची बुडात वरी शेण लावायचं.
हा हा, आणि मस्त पाण्या मातोडीमध्ये खुपसून द्यायचं.
खायला येते ना.
हम्म.
धरा आता आपल्या बॅगेत.
किरत न्यायचे.
तीर्थापुरीहून आणलेलं आहे ना.
हा,
ठेवू का मग?
ठेवा बॅगेत.
त्या बायाच्या इथं नवतरणी चालू वाचली. काय कथा बाई, मी दुखण्या किती हाल झालेत. तुमच्या परापर दैव भाग्य थोर म्हणायचं. नाही आता पैसा लावला लेकरांना.
ते पण बरोबर आहे बरं का. जवान जवान चाललेत पोरच पोरच चाललेत मस्त.
हो, लेकरांना पैसा माया लावला बाई मरणाचा का बसली नाही तर वाचून मग सखीचा नव्हती नाही. काय सांगायचं तुला? वाचन मग सखीचा नव्हती वाचन मग कोण मी इतकं दुखणं झालंय मला.
बाईला ऐकायला येते पण क्लिअर ना, है ना बाई?
ऐकायला येते दात नाही पडले.
चट येत ऐकतंय, ऐकाय येतंय बाय, कान हायत, डोळे हायत, ना दात हायत, सरे हायत. दुखण्यानं वाया गेले सगळे, फक्त दुखण्यानं वाया गेले मी.
बाईला येत ना. लय नाव घेतोय ग बाय तो हे परदीप.
कोण काही बोलत नाही परदीपाला काही लाज नाही.
लाज नाही, तुच लय लाज.
हे उचल काढ्यात टाक.
राहू दे तिथंच, वाळ तिथेच, काय नाही होत.
न काय बाबा टाक गर्दा नको बाबा मा राजा नको रे बाळा.
राहू दे.
वावर दिन टाकून माहिती लय जणांनी नेलंय लोकांना.
सगळ्या वरखेड मध्ये झाले हे झाड सगळ्यांनी.
हो, हे झाड सगळ्यांनी नेलंय.
हा, सगळ्यांकडे झाले.
असे खा येतेत बाय.
पहिलं झाड आपल्या तिकडनं आलत आहे ना गावाहून.
हा
आता हे झाड सगळ्या गावामध्ये पसरले बरं का. सगळ्यांनी फांट्या वगैरे नेऊन लावल्यात.
हा, सगळ्यांना लोकांनी नेऊन लावल्यात फाट्या.
आता मी पण घेतली. इतके गोड लागतंय ना याचे, म्हणजे द्राक्षासारखंच आहे. नाही द्राक्षासारखंच आहे ना सिम सांगायला जर म्हणलं तर आहे ना रे.
हो.
हा, द्राक्षासारखंच आहे द्राक्ष, पण गोड किती ना.
द्राक्ष डुप्लिकेट. हो, गोड आहे.
अगं लय होतं माय पण काय.
शर्ट कुठे गेला माझा?
त्याच्यातच आहे ना, त्या ह्याच्यात आहे ना साडीमध्ये.
काय झालं दादा? बरं आहे का? रात्री झालं.
आपल्याच्याने जेवढं होतं तेवढं रोज तर तीच कामं करते तिचे तिचे.
हा?
भाकरी करायला पार 2 तास लागतात, भांडे घासायला 2 तास लागतात.
हो.
पण म्हणलं चला आपण आज आहेत तर करून द्यावा.
12 वाजतच मला कामाला. म्हणजे हळूहळू करायचं, बसत उठत बसत उठत काम करायचं असं.
बाई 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 गेली तरी व्हिडिओ राहील आपल्याकडे बाईचा.
बाई एवढी कमजोर आहे का जायला?
हा
बाई एवढी कमजोर आहे का जायला?
नाही जात आहे ना बाई लवकर. पाय बाई, ते म्हणतात बाई नाही जात लवकर. <laughs>
काय तरी वाहू पाय झाली वाफे घेतली का काय सरी वाहू कोणाला ठाव.
आणि हा ती वाळू रीती टाकली तिथं हाय कशी तिला हाय का काही आडोसा नाही काय नाही, पसरत चालली सगळी.
आ काहीच नाही आता तरी जरा हे झाले, पसरट झाली नाही. हे झाड माझ्या पत्रावर पडत होतं बाय. दार काढत्या बांधायला शेवऱ्या मरत होती.
कोणतं
माग पाड्या म्हणून बरं झालं लय शेवऱ्या होत्या माग दोन तीन मोठ मोठाल्या उच उच. मग त्या तुवाड्याला वाकाय ना आणि मग ते वाहू पांगली ते शेळ्या बांधल्या होत्या आणून शेणी इथं.
काय
किती वाजले?
आता का 7:30.
हा बा. हो ना.
आजी बर का माझ्यावाली, खूप वर्षानंतर बघायला आलोत आम्ही. येणं होत नाही, जो तो आपल्या कामामध्ये गुंतलेला.
मी म्हणते ना
काही नाही टाकलं त्याच्यात, लसूण नाही, कोथिंबीर नाही, शेंगदाण्याचं कूट नाही, फक्त लाल तिखट टाकलं आणि मीठ टाकलं तिनं.
पारत ना आता नजर हो पारत ना आता.
आली की माझ्या रानात चल ना.
वाटली.
कुठं बाटला राहिला आपल्याला
चल पुन्हा काकूला जिजाला घेऊन चल.
आणलं का?
बाय. मग घे जेवण जेवण करू ना.
चल मग, चल माय चल.
बस मग.
थांब गा का यायले.
टेन्शन नको घेत जाऊस.
रडन ती जात.
रडायचं नाही बरं का जाताना.
हो.
हा ना, रडायचं नाही, मस्त हसत खेळत टाकायचं. अशीच येईन मी अजून उभ्या उभी. अरे तुझी आजी गागायली ना तुला.
चल ना इकडून ये ना.
भाकरी करून दिल्या बाईला 2,
चार्जर घेतलं का?
हा.
भांडे घासून दिले. कर बाय म्हणलं आता बाई हाय आजच्या दिवस म्हणून केलंय.
तिला बसता येत नाही काय नाही ग स्वयंपाकाला बी बसता येत नाही.
हा ना, आता आजच्या दिवस हाय म्हणून मी केलं नाही तर रोज तिलाच तिथं तर नाही.
हो.
मम्मी असते तर इकडंच असते आता,
हो हो.
तिला नसतं सोडलं मम्मी.
मस्त.
हा
बरं का? आणि ती स्वयंपाक केलाय खाऊन घे.
हा काय दोन टाइमच्या दोन टाइमच्या दोन भाकर.
काय नाही, ते चिपट केलंय ते बी मस्त हळूहळू खाऊन घे.
हम्म.
चला येतो मग.
हम्म.
हो जा.
हं.
चल.
ते तुला म्हणते येतो मग.
चला.
हो या.
येतो परत नंतर एखाद्या वेळेस.
हो या. कसं येतात बापा जटा माझं काम.
येतो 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 येतो. नाही नाही, येऊ येऊ येऊ.
हं? हो.
परदीपलाच आणू इकडं, मग ते सोय करतोय तो. मला लय नाव, मग तो म्हणेन ताईनं मग लय नाव घेतलंय म्हणेन तो.
जा बाबा, चालतं जा निघा.
सकाळी थंडी वाजली, आता गरम होते ना.
हं.
हा, जाऊ का बाय?
हो हो जा या.
चला येतो.
या.
जेवण गिवण घे करू ना.
हो या.
या म्हणा या.
ये.
हा, येते.
हो.
या चला.
जेवण करून घे आणि आंघोळ बिंघोळ करून घे.
हो.
हं?
हो हो या.
बस मग चल.
हो जा. जा बरं जा. जा. जा बरं.
रडत जाऊ नको, काय नको, हा?
पाठी हा. चल गाडी घेऊन
जाऊ का बाय?
जा बरं जा बाबा.
जाऊ का?
जा. जा बाई.
येईल बाय, येईल.
पुढं घ्या.
येईल मी परत. हा, गेली बाय. सगळं भेटलं ना.
चला म्हणा तिकडे घ्या.
जाय ना म्हण ना.
समोरची गाडी आहे पण आपली तिथं होते ना आपल्या हॉटेल नात्रा फाट्यावर, तिथंच घ्यायचं.
तो कोणता फाटा चाललो?
ते नात्रा फाटा आहे ही आपली, तिथून ती नात्रा गाडी तिथं त्या फाट्या उतरायला लागेल.
मात्र फाटा.
तिथून इथपर्यंत आणि इथून तिथपर्यंत जवळपास 3 किलोमीटर चालायला लागलं असतं आपलं.
यो बाई.
आलू शेववाल्याने काय चिवडा आहे बटाटा.
हां, आपल्याला बॉटल आहे का पाण्याची?
हम्म.
नाही.
नाही ना बाटली.
जाऊ ते चला.